नमस्कार, आजच्या नव्या व्लॉगमधे मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ही आहे आमची नानी, म्हणजे माझ्या आईची आई. माझ्या लग्नानंतर ती पहिल्यांदाच माझ्या घरी आली. ती तशी फारशी कोणाकडे जात नाही. खूप आग्रह करून ती माझ्याकडे राहायला आली होती आणि ती आली त्या दिवशी आधीच जरा प्रवास करून आलेली आहे म्हणून म्हटलं फार लांब तिला कुठे घेऊन जायला नको, म्हणून फिल्म बघायला जाऊ असं आम्ही ठरवलं. मग मी, माझी बहीण प्राजक्ता आणि नानी आम्ही तिघी नाच गं घुमा बघायला गेलो. ती पहिल्यांदाच मॉलमध्ये आली होती. बाहेर निघाल्यापासून मी तिचा हात धरूनच होते, पण मॉलमध्ये शिरताच तिने पकड घट्ट केली. थोडी घालमेल होत असेल तिची कदाचित, पण तिला तिथली दुकानं आणि एकूणच वातावरण बघून गंमतही वाटत होती. सरकता जिना आल्यावर गुड्डीने तिला एकदा सांगितलं आणि ती बरोबर त्यावर चढली. एवढ्याशा पायऱ्या चढ उतर करायला तरी असे सरकते जिने का असतील, असा प्रश्न तिने विचारल्यावर काय उत्तर देऊ मला कळलं नाही. थिएटरमध्ये एंट्री केल्यानंतर तिने तात्यांची म्हणजे माझ्या आजोबांची दोन तीनदा आठवण काढली. जेव्हा काही कामासाठी मुरबाडहून कल्याणला यायचो तेव्हा आवर्जून पिक्चर बघायला जायचो असं ती मला म्हणाली.
सो मला तुम्हा सर्वांसोबत एक गोष्ट शेअर करायची आहे म्हणून मी हा व्हिडिओ करते. आम्ही आता जेव्हा मूवी संपल्यानंतर घरी येत होतो आणि ऑटोत असताना मी तिला विचारलं नानीला माझ्या की कसा वाटला तुला मूवी, काय वाटलं? तर ती म्हणाली छान होता, मस्त वाटलं मला खूप. दोन सेकंदाचा पॉज घेऊन ती म्हणाली की मी तिला आधी पण पाहिलेलं टी व्हीवर, त्यात तिला दोन जुळी बाळं झाली आहेत आणि ज्याने आता तिला बक्षीस दिलं तो त्यात तिचा नवरा आहे. तर मला पटकन कळलं नाही ती कोणाबद्दल आणि कशाबद्दल बोलते. मग मला लक्षात आलं की ती मुंबई पुणे मुंबई थ्री मूवीबद्दल बोलते, कारण त्यात मुक्ता बर्वेला जुळी बाळं होतात शेवटी आणि स्वप्नील जोशी त्यात तिचा नवरा आहे. तर ते इतकं इनोसंटली आणि इतकं गोड बोलली, पण ते अनफॉर्च्युनेटली मला रेकॉर्ड करता नाही आलं because मी म्हणजे कॅमेरा सतत काही चालू नव्हता. पण ते तितकं गोड बोलली, ते तिच्या शब्दात आणि जास्त गोड वाटत होतं. मला असं वाटतं आपण खूप पैसे कमवू शकतो नंतर आयुष्यात, आपण कामं करू शकतो, म्हणजे सगळं होत राहतं. पण ही जी वेळ आहे आत्ता त्यांच्याबरोबर वेळ घालवणं, त्यांना वेळ देणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
कारण ही वेळ आणि हे क्षण हे परत मिळत नाहीत आपल्याला. आपल्याला पैसा परत मिळू शकतो, आपण कामही आयुष्यभर करणार आहोत, पण या सगळ्यातून वेळ काढून ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्यासाठी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्यांच्याबरोबर तितका वेळ घालवला पाहिजे. आत्ता आमच्या आयुष्यात ग्रँड पेरेंट म्हटलं तर ती एकटीच आहे, कारण माझ्या पप्पांचे आई बाबा पण नाही आहेत आणि माझे तात्या म्हणजे माझ्या आईचे बाबासुद्धा नाही आहेत. So she is my only grandparent आणि जो मी वेळ तिच्याबरोबर घालवला आहे तो इतका मेमोरेबल आहे आणि मला हे आयुष्यभर लक्षात राहील. त्यांचा आनंद तर आहेच, मला असं वाटतं त्यांच्याहूनही जास्त आनंद आपल्याला यातून मिळतो. मला तरी तसंच वाटतं की तिच्याहून जास्त मी खुश होते तिच्याबरोबर वेळ घालवून. सो हे सगळ्यांनी करायला पाहिजे असं मला वाटतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघी सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी निघालो. कॅबमध्ये बसल्यानंतर गप्पा करत दादरला कधी पोहोचलो कळलंच नाही. मंदिराजवळ उतरल्यावर मी आधी माझ्यासाठी गजरा घेतला. मंदिराबाहेरच्या एका दुकानात ओटी घेतली आणि दोघी मायलेकी मंदिरात गेलो. सकाळी लवकर गेलेलो त्यामुळे मंदिरात दर्शनासाठी फारशी गर्दी नव्हती आणि कमी गर्दीमुळे आम्हाला खूप छान दर्शन मिळालं.
तर येते ना गाडी अशीच अशी फोटो ठेवली होती जाईना.
हां. तू समुद्र कधी बघितलेलास?
समुद्र बघायला गेलतो आम्ही, रविवार गेलेली.
कधी? तरी कधी?
मग पोरा बिरा झाले खोली वेशात गेली ती.
अच्छा.
वरवले बाई मी मुंबईला पण गेले, समुद्र बघून आले.
आपण थोडा वेळ. ओ आजी, तुम्ही एवढा सुंदर कशा आजी?
हा.
एवढा तुम्ही सुंदर कशा आजी?
सिद्धिविनायक मंदिराला लागून मोदकम नावाचं एक हॉटेल आहे. तिथे आम्ही दोघींनी छान नाश्ता केला आणि मग बाहेर पडलो. अनायसे समुद्राजवळ आलोच आहोत तर तिला समुद्र बघायला घेऊन जावं म्हणून दादर चौपाटीला गेलो.
समुद्र पाहिल्या पाहिल्या तिने हात जोडून नमस्कार केला. नदीला नमस्कार करायची सवय आम्हाला तिच्यामुळेच लागली आहे, पण समुद्राला मी याआधी कधी नमस्कार केला नव्हता.
असं हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ, तो माणूस पाहून ये न्याला सगळा कचरा. नाही ती जातीच होती. हे बघ, आता हे दिसायला येतो ना, असा जरा त्या तिथं उभा असला ना, अख्खा भिजायचो आम्ही.
हां. <laughs>
मग आम्ही कधी सगळं इथं नाही ते आहे ना, तिथं गेलतो, बोटीत बसलो होतो.
कधी आलेलीस तू? हां.
ती बो याची ती बोटी गाडी नकऱ्यांची गाडी आहे तिथे आला. हे बघ, अख्खा कचरा नेतो पण आणतो पण.
हो ना.
आता न्यायला माहीत नाही ना त्यांना दिसायला गेली.
हो ना. तू बघितलेला असा नव्हता ना?
मी बघितलेलं होता.
नाही, पण असा नव्हता ना, उंच बोलतेस ना?
नाही, असं नाही, असाच याचा पण तो कुठून लांबून याचा ना, असं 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 लगेच याची आपल्याला भेटायला.
हो.
मग तो इथं इथं आलाय ना आता, इथं इथून इथं इथून इथं आपण सरकत आता तो दिसायला आमच्या रे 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 येऊ जोरात आला बघ.
हम्म.
यप आला.
<laughs>
कचरा नेतो पण आणतो पण.
हो.
रघु अण्णाला घेऊन आलतो मुंबईला दवाखान्यात आहे का.
हां. लहान असताना?
नाही, लगीन झाली होती त्याही ना, ते नव्हतं घरी.
हां. हां.
दादा बोलतो अण्णाला बघायला जायचे, बाई येते का?
हां.
मी आले.
हां.
हा, ते माझ्या माग आलं
तात्या?
लगे मा मागच आला. धनाच्या खोली होतो जना आहे ना, तो घेऊन आलता आम्हाला.
हां.
तेव्हा त्यानं सांगितलं, तेव्हा तिथं मुंबईला ते तिथं आम्ही ना असंच पाण्यामध्ये गेलतो.
इथे ती मला गेटवे ऑफ इंडियाला ती आणि तात्या आलेले तेव्हाच्या आठवणी सांगत होती.
माती माती.
तिला आनंद मिळावा म्हणून तिला मी माझ्या घरी बोलावलं, बाहेर फिरायला, मूव्ही बघायला घेऊन गेले. पण मला असं वाटतं तिच्या आनंदापेक्षा जास्त मला आनंद होत होता.
तिची निरागसता अनुभवताना तिच्या बोलण्यात, तिच्या आठवणींमध्ये मी किती जास्त रमले ते माझ्या नंतर लक्षात आलं. मला खूप छान वाटतंय या व्हिडिओमार्फत मी तुम्हा सर्वांसोबत माझ्या आजीबरोबरचे हे सगळे इतके छान क्षण शेअर करू शकले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या आजी आजोबांबरोबरच्या आठवणी मला नक्की लिहून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye.